Don't forget about me and all the things I could give to you, baby. But I guess you can't see making new memories with me. Oh, yeah, I'll be okay. I'll be okay. I'll be okay. Oh, yeah, I'm good.
नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजची तारीख आहे सतरा आणि आता सकाळचे नऊ वाजले आहेत आणि सध्या आहोत ते आपण आता उसगावला. उसगावला आम्ही कशासाठी आलो, आता चाललो आहे बाबांच्या डोंगरावर, Tungareshwar ला चाललो आहे वर बाबांकडे. आणि आता उसगावला नाश्ता वगैरे केला आणि सगळे निघालो आहे. बघा सोबत कोण कोण आहे, सगळी आमची नाट्यमंडळी आहे. सगळ्यांना राम राम माऊली. तर आता आम्ही परत निघतोय बाबांच्या डोंगरावर जायला. तिथे आहे प्रोग्राम, तुम्हाला तो दाखवतो. तिथे खूप मोठमोठे मंडळी देखील येणार आहे आणि बाबांचं दर्शन देखील होणार आहे. तर चला तुम्हाला देखील दर्शन दाखवतो आणि चालू करतो आजच्या व्हिडिओला.
Me. Oh, yeah, I'll be okay. I'll be.
बालयोगी श्री Sadanand maharaj की जय, नित्यानंद भगवान की जय, माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. आता मी बाबांच्या डोंगरावर चढायला सुरुवात केली. बघा चढण पूर्ण सुरू झाले, बाबांच्या गेट पासून चढण सुरू झाले. आता चला निसर्गाचा आनंद घेत चला.
You know, you know, you know what happened so fast. You know, you know, you know.
तर आता आपण पोचलोय बाबांच्या मंदिराजवळ. बघा इथे आता पोचलोय. मस्त सुंदर असा व्ह्यू आहे, कारण की पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यात तुम्हाला माहिती आहे निसर्ग किती सुंदरच दिसतो. तसा निसर्ग सुंदरच दिसतो, पण पावसाळ्यात त्याला अजून थोडंसं रूप येतं. आता बघा तुम्ही बघू शकता. आणि इकडे थोडंसं धुकं वगैरे पण आहे म्हणून अजून चांगला व्ह्यू येतोय. आज आहे बाबांकडे कार्यक्रम आणि त्या निमित्ताने आपला देखील नाट्यमंडळाचा छोटासा कार्यक्रम आहे. तर आता आपण त्यासाठी आलेलो आहे. बघा पूर्ण अशी तयारी झाली, खूप गर्दी आहे, वरती पण गाड्या वगैरे लागलेत. तर आता चला जाऊया मंदिराच्या दिशेने आणि बाबांचं दर्शन घेऊया आणि मंदिरात देखील दर्शन घेऊया. तुम्हाला देखील पूर्ण कार्यक्रम दाखवतो. खूप सारे दिग्गज मंडळी देखील येणार आहेत, तर त्यांना देखील भेटूया.
आताच मस्त बाबांचं दर्शन वगैरे घेऊन बघा मंदिराच्या या साईडला तुम्ही बघू शकता इथून देखील किती सुंदर असा व्ह्यू दिसतोय. आणि इकडे असा पूर्ण असा डोंगर आहे. तर हा बाबांचं मंदिर आणि आता मंदिरात देखील दर्शन घेऊन आणि बाबांचं देखील दर्शन घेऊन बाहेर आता थांबलो. झालं दर्शन झालं, त्यानंतर आता सरस्वती मातेची पालखी आले परशुराम कुंडाकडून. तुम्ही बघू शकता बघा.
करतोय. सर्व कवी, सगळे ज्येष्ठ लेखक लेखक या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत करीत आहोत. थोड्याच वेळामध्ये आपण कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत.
आपण ज्या कार्यक्रमाला आलेलो आहे, पावसाळी Aagari साहित्य संमेलन सरावण सरी, त्या कार्यक्रम आहे. तर तुम्ही बघितलं ज्या दिंडी आली त्याच्यात साहित्य, आपलं जे साहित्य सं आपण जे पुस्तकं वगैरे जे आपलं साहित्य आहे त्याची दिंडी काढण्यात आली आणि त्याच्यावर आज हा पूर्ण विविध कलाकार इथे आपली कला साजरा करण्यासाठी आलेले आहेत. तर चला आपण देखील एन्जॉय करू. आज आपला पावसाळी Aagari साहित्य संमेलन आहे सरावण सरी, त्याबद्दल दादा आपल्याला भेटलेले आहेत सगळे. आता दादा आपल्याला या कार्यक्रमाबद्दल माहिती देणार आहे. दादा, आम्हाला माहिती दे या कार्यक्रमाबद्दल.
नमस्कार, मी सर्वेश तरे. मी खरं तर भिवंडीचा आहो आणि आज आल्या होते वसईचे तुंगार पर्वतावर. ते पण कोणतं स्थान आहे तर बालयोगी श्री Sadanand maharaj आपले बाबांचा हे पवित्र स्थान आहे. आणि हे स्थानावर आज आपले चारही जिल्ह्यांची लोक आलेली आहेत. ह्यो आमच्यासाठी एक आनंदाची बाब आहे. आता बघायला गेला तर आता माझ्याच बरोबर आहे तर आमच्या चळवळीशी जोडलेले हवप युवा कीर्तनकार विनीत महाराज म्हात्रे, ते आण डोंबिवलीचं. आता आमचे वसईचे गणेशदादा पाटील मर्चंट नेव्ही ऑफिसर, बरोबर स्वागताध्यक्ष हे ससूनवघरचे आहेत सुशांत पाटील आणि भिवंडीचे आलेले आमचे दयाने. म्हणजे बघायला गेला तर इकडेच वेगवेगळ्या ठिकाणावरची लोकं आलेली आहे. म्हणजे या जवळपासची लोकं नाही तर बरेच लांबची लोकं, म्हणजे उरणपासून ते पालघर, नवी मुंबई, मुंबई, डोंबिवली इकडची लोकं आलेली आहेत. आणि मला वाटतं यो Aagari साहित्यासाठी आणि Aagari बोली भाषेसाठी एक सो सोन्याचा दिवस आहे. आणि त्याच्याच बरोबर भक्ती शक्ती आणि साहित्याचा यो सुगम मेल महाराज, बरोबर का नाही? असा मेल आम्हाला यो बघायला भेटलेला आहे. आणि त्याचबरोबर एक अजून चांगला असा योगायोग असा दिसलेला आहे की या पवित्र ठिकाणी बाबांचा आशीर्वाद तरच, पण या साहित्य संमेलनाला आम्हाला संमेलनाध्यक्ष लागले ज्यांनी हजार कार्यक्रम केले Aagari कवितांचं, ते म्हणजे हास्य प्रबोधनकार संजीवन दादा म्हात्रे. आणि नियोजनात तरबेज असलेलं आणि अनेक चळवळींना पुढा पुढाकार घेतलेला, त्यांत अग्रेसर असलेले नियोजनात आम्हाला मिळाले म्हणजे स्वागत अध्यक्ष आहेत सुशांतदादा पाटील. आणि या चळवळीशी आम्हाला जोडलेले म्हणजे आता या सगळ्या म्हणजे आमंत्रण असो किंवा सगळ्या पुढाकार घेण्यात आमचे गणेश दादा आहेत. आणि कार्यक्रमाचं नियोजन म्हणजे जे कवींना बोलवणं असो किंवा आपले गायकांना बोलवणं दया नाही का, या सगळ्यांनी मिळून यो कार्यक्रम अजून आता तुम्हाला दिसेलच, कार्यक्रम तर सुरुवात झालेला आहे. जो दयानी केलेली गुरुवंदना होती त्याला जो माहोल तयार झालता ना, त्या आता मी तुम्ही तुम्हाला जर व्हिडिओ भेटली तर बघा किंवा तुम्ही असाल तर तुम्हाला माहिती असेल ती जो माहोल झाला, राम प्रत्येकाच्या तोंडी फक्त राम होता, याच्या व्यतिरिक्त काही नव्हता. ग्रंथदिंडी जी सुरू झाली नाचत गाजत वाजत सुरू झाली आणि ते पण आपले बाय पोरींनी, ज्या पोरींचे डोक्यावर मावऱ्याची टोपी असते आज त्याच पोरींच्या डोक्यावर पुस्तकांचीही टोपली होती. यो एक बदल आपल्याला इकडची दिसला आणि योच बदल आता आपले समाजात दिसणार आहे. आणि या पवित्र ठिकाणी आपण परत परत येतच राहू आणि सरावण सरी दरवर्षी होतच राहील. मी आता विनंती करतो की आमचे स्वागताध्यक्ष आहेत सुशांतदादा पाटील यांनी हे आता आपले सरावण सरीबद्दल सांगतील.
Aagari साहित्य Aagari ग्रंथालय चळवळ यांजू जे आपली Aagari समाजांची साहित्यिकां सगळ्यांजू एक Aagari साहित्य संमेलन तो पाहिजे तर श्रावण सरी एक निसर्ग रम्य ठिकाणी त्यांचं घेवाचं ठरवलंय. गेल्या वर्षी त्यांचं चांगलं नियोजन होतं, सोनाले गावात दिंडी गडावर झालं. तसंच यावर्षी विचार होता का कंचे तरी निसर्गरम्य ठिकाणी जावं, पण अध्यात्माशी जोडलेलं असतं आमचं Panchamahabhoot. आम्ही प्रत्येक ठिकाणी अध्यात्माला जोड देतो. जेव्हा ठरवलं करायचं आहे तर मग आम्ही डोंगरच्या डोंगरावर बाबां सदन बाबांजवळ आलो आणि आम्ही सांगितलं का असं असं. त्यांनी स्वतः आम्हाला याचा पुढाकार दिला. आम्हाला वाटलं नव्हतं का आम्हाला आवरं प्रोत्साहन भेटेल. तसंच हे सरावण सरीन समाज एकत्र कुठले ना कुठले निमित्ताशी होते. श्रावण सरी एक निमित्त आहे. बाबांच्या डोंगरावर एक गट्टा Aagari समाज साहित्यिक चारी पाची जिल्ह्यांचं कार्यक्रम भरपूर होतात का बाबांचे ते करत, पण साहित्यिकांचे निमित्त आणि सरावण सरी दोन हजार चोवीस हे निमित्त जुळलेला. तसं म्हणजे साहित्यिकांजू केला तरी हे साहित्यिकांसाठी जसं आमचे विनीत महाराजान त्यांचो पुढाकार घेतलाय. आम्ही गणेश बालकृष्ण पाटील आहे, ॲडव्होकेट सुशांत दादा आहे, आम्ही जरी आमचा काही साहित्याशी संबंध नसला तरी आम्ही चळवळ ही टिकावी तसं आम्ही प्रत्येक मोर्चान आम्हाला साहित्यिकच प्रोत्साहन देतात. सर्व्या जर कविता बोलताय, संजीवन दादा कविता बोलताय, तो एक प्रोत्साहन भेटतंय. आम्ही पण आमचं पण काहीतरी ऋण आहे का हे साहित्यिकांना टिकवलं पाहिजे आणि यांना प्रोत्साहन दिला पाहिजे. त्याच्यासाठी या वर्षी दोन हजार चोवीस सर्वांसरी आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि अध्यात्माचं आपलं केंद्रबिंदू असलेलं बाबांचं आश्रम Tungareshwar पर्वत, जे परशुराम भगवान परशुरामाच्या पावन स्पर्शाने पुण्यवान झालेलं हे परशुराम कुंड, ह्याच्यासाठी चारही जिल्ह्यातील लोक आलेली आहेत. आणि खरं म्हणजे अध्यात्म आणि साहित्य याचं मिलन ससंगम आज तुंगारेश्वरवर जोडत आहोत. मी सर्व आपल्या समाजातल्या साहित्यिकांना खूप खूप आभार मानते. येणाऱ्या बघा रोडच्या खालती बाजूला हॉलमध्ये एसी मध्ये असं तर गोष्ट वेगळी, खालची डोंगरावर अकरा किलोमीटर वरून काही जण चालत आले आणि काही गाड्या घेऊन आले. खरं म्हणजे समाजातल्या साहित्यिकांना टिकवण्यासाठी एक जे टोकाचं लागतंय त्याच्यासाठी म्हणजे मी आता काही जणांचं बघितलं का जी भले मर्सिडीजमध्ये फिरत असतील पण ती बाबांची आज येताना टेम्पोन आलेली आहे. साहित्यिकांची आज सात सात वाजता पोहोचलेली आहेत, काही जण आठ वाजता मुंबईवशी पोहोचले, काही रायगड वशी पोहोचले आहेत, काही एक दिवस अगोदर वस्तीला आले. ही चळवळ खरं म्हणजे ही चळवळ आज सुरुवात जी झाली मागच्या वर्षी झालेली, याचं प्रोत्साहन भेटलाय. पुढच्या वर्ष याच्या पेक्षा अजून आणि अनेक कार्यक्रम Aagari ग्रंथालय टिकून राहील, त्याच्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव ऋणी आहोत आणि त्यांच्यासोबत आहोत.
धन्यवाद दादा. आता गणेश दादा आपल्याला माहिती देतील.
सरावणसरीचा पहिली वर्षाचा जो पर्व होता तो पण निसर्गरम्य ठिकाणीच झालता, ते म्हणजे दिंडीगडावर. आता दिंडीगडावर पण खालची वरती लोक चढायचा का नाही चढायचा तो अनेक साहित्यिकांना प्रश्न पडले का न. वसईशी दिंडीगडावर जाणं म्हणजे जाम मोठा लांबचा प्रवास होता. पण सर्वेश दादांनी सांगितलं म्हणा का यांना माना ॲक्च्युली आवर्जून बघायचं होतं की साहित्य काय असते, माना आपली भाषा काय, आपली भाषेतील साहित्य कसं आणि काय नक्की करायला लागले नाही बघायचं होतं. म्हणून ज्या ठिकाणी मी गेलो दिंडीगडावर तर त्याला खुर्च्या कमी पडल्या दिंडीगडावर पण. आता दुसरी वर्षीचा जेव्हा निर्णय झाला तेव्हा आज आम्ही वसई विरारकर न पालघर जिल्ह्याची लोक आम्ही महत्भाग्य सांगतो की या वर्षी समजा वसई विरारचा जो आज आम्हाला महत्भाग्य भेटलं की वसई विरारमध्ये पण आम्ही साहित्य संमेलनाचा आम्हाला यो महत्भाग्य की ऐला घडलं, ते पण ठिकाण पण असं आहे जे पवित्र ठिकाण आहे. परमपूज्य श्री Sadanand maharaj यांच्या आश्रमाचं जे स्थान आहे Tungareshwar पर्वत, तैला म्हणजे जवळच परशुराम कुंड आहे. परशुराम कुंडाचे सानिध्यात हे डोंगर आहे ना. बघायला गेलं तर खालशी लांबचा प्रवास बराच आहे ह्यो. पण आपली भाषा काय, मी सांगते भाषा काय, ती भाषा कशी टिकवायची.
भाषाबद्दल जर प्रेम असेल ना, भाषा काय आहे याचा जर प्रश्न असेल ना, तर या साहित्य संमेलनाला माणसं येतात ना. खरंच आज एवढं भारी वाटते बघून का जी साहित्य संमेलनाची जी सुरुवात झाली ना ती गुरुवंदनाने झाली आणि ज्याप्रमाणे ती गुरुवंदना होती, ज्याच्या मनाला ती जो भावाभक्तीने जे ज्यांनी ऐकली तो निश्चितप्रमाणे मनसोक्तरित्या त्याच्या डोळ्यामध्ये आनंद सुरू होता आणि तो आनंदी झाला. ही सुरुवातच एवढी भारी झाली. भारी अशासाठी झाली का आता आहे सरावण सरी, सुरुवात पण झाली ती आमची भारी. त्याच्यासाठी श्रीचे श्रींचा आशीर्वाद असते, श्रींची कृपा लागते, तो आम्हाला भेटला. म्हणजे युवकांना एवढंच सांगेन का आपल्या भाषाचा अभिमान बाळगायचा आहे आपण, त्याच्यासाठी भाषा पुढे घेऊन जाण्यासाठी साहित्यिक जाम गरजेचा आहे. तुम्ही कोणत्याही समाजात बघा, साहित्यिक आपली भाषा पुढे घेऊन जातोय. आता आदरणीय आमचे युवा कीर्तनकार आहेत, विनीत महाराज आहेत, जयेश महाराज आहेत, अनेक असे युवा कीर्तनकार आहेत जी समाज प्रबोधनाचं काम आपल्या कीर्तनातून करतात. आज पहिल्यांदा आम्ही सुद्धा उत्सुक आहोत का पहिल्यांदा Aagari समाजामध्ये Aagari भाषेमध्ये प्रवचन होणार आहे आणि आदरणीय युवा कीर्तनकार विनीत महाराज करणार आहे. आणि आमचं वसईकरांचं महत्भाग्य मी असं सांगेन का Aagari ग्रंथालय चळवळीच्या माध्यमातून होणारा यो सरावण सरी वसईच्या पुण्यभूमीमध्ये Tungareshwar पर्वतावरती होते. या Tungareshwar पर्वतावरती Aagari प्रवचन पहिल्यांदा विनीत महाराज करतो, त्याच्यासाठी आम्ही Aagari ग्रंथालय चळवळीचा आभार व्यक्त करतो. मी माझ्या भावाचं सर्वेदादाचं जाम जाम आभार व्यक्त करते. आमचा भाऊस नेहमी सांगते, बोली बोलाची बोली टिकवायची. आज जगभर जरी फिरलो तरी आपण बोली बोलतो, बोली टिकवितो. म्हणून सरावनसरीच्या माध्यमातून प्रत्येकाला सांगतो की साहित्यिकांना पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्या युवकाचा पण तेवढाच हातभार लागला पाहिजे. Panchamahabhoot साहित्यिक नाही, परंतु चळवळ पुढे घेऊन जाण्यासाठी नेहमी अग्रेसर असतील, पुढे असतील, एवढं जाहीर करतो. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. मी युवा कीर्तनकार विनीत महाराज म्हात्रे, डोंबिवली. आज रास बरा वाटतं. ज्या वेळेला कानावर शब्द आला का सरावण सरी आणि ते पण Aagari साहित्य संमेलनाचा कार्यक्रम आपल्या Aagari समाजाचं संत बालयोगी Sadanand maharaj Tungareshwar आश्रम या ठिकाणी साजरा होणार, तेव्हा मनाला रास बरा वाटला. कारण की Aagari समाज टिकला पाहिजे. जो कवा टिकल? जेव्हा आपली Aagari भाषा टिकल. आणि जेव्हा Aagari भाषा टिकल, ही Aagari भाषा लोकांपर्यंत कवा पोचल? जेव्हा हे असं साहित्य संमेलनाचं कार्यक्रम आमच्या निमित्ताने का होईना, आपली Panchamahabhoot टीम असेल, सर्वेश दादा असेल, गणेश दादा असेल, सुशांत दादा असेल आणि हा सगळा परिवार असेल, या परिवाराच्या माध्यमांच्या जेव्हा ह्यो कार्यक्रम साजरा होत जाईल तेव्हा तेव्हा लोकांपर्यंत Aagari भाषा क Aagari कार्यक्रम कसा असतं, Aagari परंपरा कशी असतं ही लोकांपर्यंत पोचेल आणि आपली लोकं Aagari बोलायला लागतील. हा तिथला एक आमच्या मनाचा एक ठाम मत. म्हणून आज ह्यो Aagari कार्यक्रम माझ्या जीवनातला एक अविस्मरणीय असा क्षण, कारण की मी माझ्या जीवनातला पहिला Aagari प्रवचन आज या Aagari साहित्य संमेलनामध्ये करणार आहोत आणि त्याच्याकरता आज मन जाम भरून आलेलं आहे, कारण की लोक आपलीचच, Aagari लोकात आणि Aagari लोकांच्या समोर Aagari भाषेमध्ये कार्यक्रम करायचा एक तेवढाच आनंद, त्यातल्या त्यात पूजनीय बाबांच्या समोर कार्यक्रम करायचा एक मनस्वी आनंद प्राप्त होणार आहे. खूप खूप सर्वांना आन शुभेच्छा देतो. आलेले सगळे साहित्यिक असतील, कलाकार असतील, गायक असतील आणि समाजातील कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, सर्वांना मनस्वी आभार प्रा- व्यक्त करतो. आपण या कार्यक्रमाकरता उपस्थित राहिलेले आहात. असंच आपला Aagari भाषा कशी जास्त टिकवता येईल याच्याकरता आपण प- प्रयत्न करायचं. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नमो माय बाप नित्यानंदाय.
ओम नमो माय बाप नित्यानंदाय.
ओम नमो गुरुदेव नित्यानंदाय.
ओम नमो गुरुदेव नित्यानंदाय.
ओम नमो गुरुदेव
शिव शिव नित्यानंदाय.
ओम नमो शिव शिव नित्यानंदाय.
ओम नमो शिव शिव नित्यानंदाय.
मनोगत आवऱ्या हजार प्रयोग करून त्यांनी आपले याल तर असालच लोकांना हसवलेच, पण आता ये संमेलनाची सुरुवात कसं करता त्या बघायला सगळी उत्सुक आहात. तर
सगळ्यांना नमस्कार. राम. Aagari कोल्यांची बोली हाय बोला ललई गोर. Aagari कोल्यांची बोली हाय बोला ललई गोर. ये भाषेन बोलव आम्हाला येत लई जोर. ये भाषेन बोलव आम्हाला येत लई जोर. कारण आपण कखरवून जाऊ दे, कधी पण शुद्ध बोला, पण जर कोणाला घाबरवायचं असेल तर आपलेच भाषण बोलायला लागते, म्हणजे दम आयोस. आणि आज आवरी सगळी आपण एकत्र आलून सरावण सरीचा दुसरा वर्ष आहे आणि आज संगम आहे. जसा सुद्धा बोलला, दया, रुद्र, जीत, विश्व, यश, ओम. म्हणजे नाव कधी सुरू होतंय ना कधी खपतंय त्या समज नाही. ओम. आता पुरं काय होईल? पुरं एकूस पोर एकूस अक्षरी नाव. पटत असेल तर जोरदार टाळ्या. अशीच हसत राहा, मस्तपैकी दिसबा आपल्याला हसायचा आहे. असे अनेक एकापेक्षा एक दिग्गज साहित्यिक आलन अजून येतात आणि त्यांची सगळ्यांची कला आपल्याला बघायची आहे. सगळ्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे आणि सगळ्यांनी मस्त संध्याकाळपर्यंत आपल्या Aagari भाषेचा ह्यो जल्लोष आहे, ह्यो महोत्सव आहे, हा सगळा यशस्वी करायचा आहे. आणि असंच सगळीकडे हे कार्यक्रम होतील.
जय श्रीराम.
परमपूजनीय नित्यानंद महाराज की
जय. सर्वांनी जयघोष करायचा आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम. परमपूजनीय बालयोगी Sadanand maharaj की
जय.
मुखी ज्यांच्या राम राम, मुखी ज्यांच्या राम.
शुभ स्वागतम. बाबांच्या आशीर्वादाने त्यांच्या वास्तव्याने पवित्र झालेल्या या भूमीमध्ये सर्व Aagari बंधूंचं, महिलांचं या ठिकाणी पुनश्च स्वागत स्वागत स्वागत. आणि बाबांच्याच उपस्थितीत त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांचीच मूर्ती याचं अनावरण होत आहे. आणि ही मूर्ती ज्यांनी घडवली त्या कलाकार या ठिकाणी आहेत, पश्चिम बंगालमधील आहेत, सन्माननीय रतन सहा यांच्यासाठी जोरदार टाळ्या, जोरदार जोरदार टाळ्या. त्याचबरोबर
या जीवनाचे निवतीन साथ लागा सद्गुरु
ओम नमो भगवताय नित्यानंदाय नमः.
लागा चरणी
श्री बालयोगी Sadanand maharaj की. अतिशय सुंदर सुबक या ठिकाणी मूर्ती आपण पाहत आहात. अगदी मनोभावे सगळ्यांचे आवडते व्यक्ती म्हणजे संजीवन म्हात्रे आणि स्वागताध्यक्ष सन्माननीय सुशांतजी पाटील यांनी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे. त्याचबरोबर
बाबांची मूर्ती बघितलीच, खूप छान अशी बाबांची मूर्ती बनवली.
ईश्वर पाटील प्रसिद्ध चित्रकार, त्याच्याबरोबर दया नाईक, Ganesh patil या बगोळीची निर्मिती करण्यात ज्यांचा हात आहे ते म्हणजे आमचे गणेश बाळकृष्ण पाटील मर्चंट नेव्ही यांनी पुढे यावं आणि या याचं प्रकाशन
तिला जवळून आपण बघितलं, त्यांचं दर्शन पण घेतलं आणि बाबांचं देखील दर्शन घेतलं. तर आता तिथे कार्यक्रम चालूच आहे. आता आम्ही मेकअपला बसतोय, कारण की आपल्या नाटकातील देखील तीन चार सीन आहेत, तर त्यासाठी आता आम्हाला मेकअप करावं लागेल. तर बाकी सगळेजण मेकअपला इकडे बसतात मागे, तर मी पण बसतो आणि बाकीचा कार्यक्रम आपण नंतर एन्जॉय करूया.
ज्यांची नावं पुकारलेली आहेत त्या सर्व सन्माननीय व्यक्तींनी पुढे यायचं आहे.
आता आमचं नाटक झालेलं आहे, जे दोन तीन सीन होते ते झालेले आहे. पण आता मी तुम्हाला बोललो होतो दिग्गज कलाकार देखील येणार आहेत, त्यापैकी जगदीश पाटील आणि आपले Dadus ते आलेले आहेत. त्यांचे ऑर्केस्ट्रा गाणे चालू आहेत, तर तुम्हाला ते थोडंसं दाखवतो आणि आम्ही लगेच निघणार आहोत.
राम राम.
पहा झाले एक वर्षे होतो या छान एकदाच हर्षे, गोड अन्नाचा होतो या स्पर्श, यावा संसाराचा परामर्श, देवा मानुनी गोड जाणूनी द्यावा आशीर्वाद आता, बापा मोरया रे बापा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बापा मोरया रे बापा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
नेशील कवा? बाबा तुझे भेटीचा बोलवना सांग मना जाशील कवा? बाबा तुझे भेटीचा बोलवना सांग मना जाशील कवा? बाबा तुझ्या भेटीचा बोलवना सांग मला जाशील कवा? बाबा तुझ्या भेटीचा बोलवना सांग मला जाशील कवा? ए राम, बालयोगी Sadanand maharaj की. बघायला तुला जीव येरा झाला, बघायला तुला जीव येरा झाला, अजून दर्शनाचा योग नाही आला, अजून दर्शनाचा योग नाही आला. पालखीला तुझे येवायसाठी, पालखीला तुझे येवायसाठी सोन्या दादाला आणून देवा, वैभव नाईकला आणून देवा. बाबा तुझे भेटीचा बोलवना सांग मना जाशील गवा? बाबा तुझे भेटीचा बोलवना सांग मला जाशील गवा? बाबा तुझे भेटीचा बोलवना सांग मला जाशील कवा? बाबा तुझे भेटीचा बोलवना सांग मला जाशील कवा? आलेल्या सर्व समाज बांधवांचं भगिनींचं.
तुम्ही बघितलं, मी तुम्हाला जास्त काही दाखवू नाही शकतो कारण की आम्हाला निघायचं आहे. अं, आम्ही चाललेलो आहे आता परत परतीच्या प्रवासासाठी. आपले मेकअप मॅन दादा दोघं जण, दोघांना पण thank you. आणि राम, आणि आपण ज्यांचे आता काही क्षणापूर्वी गाणे ऐकले ते म्हणजे Dadus.
धन्यवाद राम.
आपल्या दादूची गाडी आहे, बघा तुम्ही Dadus लिहिले याच्यावर, ही दादूची गाडी आहे. हा, आमची थांबायची इच्छा होती पण थांबू नाही शकत. तर चला आता परतीचा प्रवास तुम्हाला दाखवतो. चला, पण आजसाठी एवढंच. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. काय दादा?
हो. सांग मना जाशील कवा? बाबा तुझ्या भेटीचा बोलवना सांग मला जाशील कवा?